नमस्कार मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका क्रमांक 2 बघणार आहोत आणि या प्रश्नपत्रिकेत मित्रांनो आपण काही जनरल नॉलेजचे व शैक्षणिक वर्ष 2020 यावरती प्रश्न घेतलेले आहेत आणि हे प्रश्न मित्रांनो तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, दिन ए इलाही या ग्रंथाचे लेखन खालीलपैकी कोणी केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अकबर याने. प्रश्न क्रमांक 2 आहे, चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 रोलेट कायदा. प्रश्न क्रमांक 3 आहे, NEP 2020 नुसार उच्च शिक्षणात मजबूत संशोधन संस्कृती वाढवण्यासाठी आणि संशोधन क्षमता वाढवण्यासाठी डॅश ही एक सर्वोच्च संस्था म्हणून तयार केली जाईल. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रीय संशोधन फाउंडेशन. प्रश्न क्रमांक 4 आहे, उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? प्रश्न क्रमांक 4चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सविनय कायदेभंग. प्रश्न क्रमांक 5 आहे, महात्मा गांधी यांनी असहकार चळवळीदरम्यान आत्मसमर्पण केल्यानंतर ब्रिटिश सरकारने त्यांना कोणती पदवी दिली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 केसर ए हिंद. प्रश्न क्रमांक 6 बघू, चोरी चोरा घटनेने डॅश हे आंदोलन संपुष्टात आले. कोणते आंदोलन संपुष्टात आले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 असहकार चळवळ. प्रश्न क्रमांक 7 आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार उच्च शिक्षणातील एकूण नोंदणी प्रमाण किती टक्क्यांनी वाढवायचे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 50%. प्रश्न क्रमांक 8 आहे, आनंदवन संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 बाबा आमटे यांनी. प्रश्न क्रमांक 9 आहे, अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 शरद जोशी. प्रश्न क्रमांक 10 बघू, भावार्थ रामायण या ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केली आहे? 10चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 संत एकनाथ महाराजांनी. प्रश्न क्रमांक 11 आहे, बेकायदेशीर अटकेपासून सुटका व्हावी यासाठी कशाचा वापर करतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हेबियस कॉर्पस.
प्रश्न क्रमांक 12 आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार शिक्षक इयत्ता डॅशपर्यंत मातृभाषेतून किंवा प्रादेशिक भाषेतून धडे देऊ शकतील. प्रश्न क्रमांक 12चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, इयत्ता 5वीपर्यंत. प्रश्न क्रमांक 13 आहे, 44व्या घटनादुरुस्तीने कोणत्या हक्काचे निरसन करण्यात आले? 13चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, संपत्तीचं. प्रश्न क्रमांक 14 आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक 15 आहे, जून 2017मध्ये नव्याने स्थापन झालेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या मसुद्याचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? 15चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, डॉक्टर के कस्तुरीरंगन. प्रश्न क्रमांक 16 आहे, भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत केलेल्या हक्कांचे संरक्षण कोण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सर्वोच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 17 आहे, क्षकिरणाचा शोध 1895मध्ये कोणी लावला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, विल्यम रॉन्टेजन यांनी. क्षकिरणाचा शोध कोणी लावला? विल्यम रॉन्टेजन. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणते किरणोत्सारी मूलद्रव्ये नाही नाही असे विचारण्यात आलेले आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सोडियम. बाकी थोरियम, युरेनियम, रेडियम हे किरणोत्सारी मूलद्रव्ये आहेत. प्रश्न क्रमांक 19 आहे, रेडिओ कार्बन डेटिंग ही आधुनिक पद्धत कशासाठी वापरली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पुरातन वस्तूचे वय ठरवण्यासाठी. प्रश्न क्रमांक 20 आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये सध्याची 10+2 प्रणाली नवीन अभ्यासक्रम रचनेद्वारे बदलली जाईल. नवीन अभ्यासक्रम रचनेनुसार काय आहे? प्रश्न क्रमांक 20चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 5+3+3+14, पाचवी, आठवी, 11वी आणि 15वे. प्रश्न क्रमांक 21 आहे, जायकवाडी धरण या नदीवर बांधलेले आहे. कोणत्या नदीवर बांधलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गोदावरी नदी. आणि हे कोणत्या जिल्ह्यात येते? तर ते आहे औरंगाबाद यामध्ये. आणि त्याचं नाव काय मित्रांनो जायकवाडी धरणाचं? तर ते आहे नाथसागर. प्रश्न क्रमांक 22 आहे, कोयना नदी ही डॅश या नदीची उपनदी आहे. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, कृष्णा नदीची. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कोणते ठिकाण अष्टविनायकपैकी नाही? 23चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गणपतीपुळे. मित्रांनो, 8 अष्टविनायकपैकी पुण्यामध्ये एकूण 5 अष्टविनायक आहेत, लक्षात असू द्या मित्रांनो. आणि गणपतीपुळे कुठे येतं? तर ते रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये.
प्रश्न क्रमांक 24 आहे, मांजरा पठार कोणत्या भागात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मराठवाडा. प्रश्न क्रमांक 25 आहे, एलोरा लेण्यांमध्ये कोणत्या धर्माचे शिल्प पाहायला मिळते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व. हिंदू, बौद्ध आणि जैन या तिन्ही धर्मांचे लेण्यांचे शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक 26 आहे, भारतात सर्वप्रथम व्यापारानिमित्त कोण आले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पोर्तुगीज. आणि सर्वात शेवटी कोण गेले होते मित्रांनो भारत सोडून? तर ते आहे ते पण पोर्तुगीज, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 27 आहे, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा संमत केला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 1920 साली. प्रश्न क्रमांक 28 आहे, बालन्याय संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन केला? 28चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 2000 साली. प्रश्न क्रमांक 29 आहे, सर्वाधिक काळासाठी भारताचे पंतप्रधान पद भूषवणारे व्यक्ती कोण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक 30 आहे, कॅटॅलिटिक कन्व्हर्टर हे उपकरण वाहनाच्या कोणत्या भागात बसवले जाते? 30चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 धूर सोडणाऱ्या भागात. प्रश्न क्रमांक 31 आहे, महाराष्ट्रात भीमा नदीवर खालीलपैकी कोणते धरण बांधलेले आहे? प्रश्न क्रमांक 31चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 उजनी धरण. प्रश्न क्रमांक 32 आहे, अन्नभाग्य योजना ही कोणत्या राज्य सरकारची योजना आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 4 कर्नाटक. प्रश्न क्रमांक 33 आहे, रशियाच्या लष्करामध्ये सैनिक म्हणून खालीलपैकी कोणत्या देशातील तरुणांची भरती केली जात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नेपाळ. मित्रांनो, हा त्यावेळेस चालू घडामोडीचा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 34 आहे, स्वातंत्र्य सैनिक शामराव बोधनकर स्मृती पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? प्रश्न क्रमांक 34चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ज्ञानेश्वर मुळे. प्रश्न क्रमांक 35 आहे, चंद्राचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास सुमारे किती वेळ लागतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1.33 सेकंद. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या जर काही शंका असतील त्या पण तुम्ही सांगू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.